सर्व भक्त भाविकांसाठी आणि नागरिकांसाठी खुशखबर. शिरोळ तालुक्यातील टाकवडे येथे कर्मवीर जयंतीनिमित्त पुणे येथील प्रसिद्ध कीर्तनकार रोहिणीताई परांजपे माने यांचा भव्य कीर्तन सोहळा संपन्न होणार आहे. वेळ आणि ठिकाण आहे रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता शिवाजी चौक, टाकवडे येथे. सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. कार्यक्रमाचे आयोजक मान्य श्री आनंदा चव्हाण आणि चव्हाण परिवार, टाकवडे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मान्य श्री मदन सीताराम कारंडे, चेअरमन, बालाजी पतसंस्था इचलकरंजी, संस्थापक बालाजी पब्लिक स्कूल, मान्य श्री उत्तम आनंदराव शेळके, माननीय श्री प्राचार्य, महात्मा गांधी विद्यालय रुकडी, माजी मॅनेजिंग काउन्सिल सदस्य, रयत शिक्षण संस्था सातारा, सवलका सुभाष भोई कोल्हापूर, माजी मुख्याध्यापिका, रूपा माने विद्यालय शिरोळ, श्री सौरभ अशोक निर्मळ, चेअरमन, साथी शंकरराव निर्मळ पतसंस्था टाकवडे, सौ लतिफा शेख शिरडोन. या कार्यक्रमासाठी तुमची सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. चला तर रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता टाकवडे येथे भव्य कीर्तन सोहळा पाहूया. गेल्या काही दिवसांपासून पुण्यात गुन्हेगारीचं प्रमाण प्रचंड वाढलंय. अशातच आता पुण्यात एकदा गोळीबार पुन्हा एकदा गोळीबाराची घटना घडली आहे. पुणे शहरामध्ये गणपती उत्सवाची धामधूम सुरू असतानाच वाळू व्यावसायिकावर गोळीबार झाल्यानं शहरात पुन्हा एकदा मोठी खळबळ उडाली आहे. यामुळे पुणेकरांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या संदर्भात अधिक माहिती अशी की गणेश विसर्जनाच्या तोंडावर पुण्यात गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. गोळीबाराच्या या धक्कादायक घटनेमुळे पुणे शहर पुन्हा एकदा हादरलं आहे. अशातच आता पुण्यात वाळू व्यावसायिकावर गोळीबार झालाय. मात्र हा हल्ला पूर्ववैमनस्यातून झाला असल्याचा अंदाज पोलिसांनी प्राथमिक चौकशीतून वर्तवला आहे. पुण्यातील कोंढवा परिसरातील साळवेनगर येथे वाळू व्यावसायिकावर रात्री एकच्या सुमारास गोळीबार करण्यात आलाय. त्यामुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. या संदर्भात पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वाळू सप्लाय करणाऱ्या व्यावसायिकाचं नाव दिलीप गायकवाड असं आहे. कोंढव्यातील साळवे गार्डन समोर ही संपूर्ण घटना घडली. यावेळी अज्ञात तरुण गाडीवर येऊन दिलीप गायकवाड यांच्यावर दोन ते तीन गोळ्या झाडल्या. तसेच पोलिसांनी घटनास्थळावरून दोघांना ताब्यात घेतलं आहे. मात्र या घटनेत दिलीप गायकवाड हे जखमी झालेत. तसेच घटनेनंतर त्यांना ताबडतोब रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मात्र त्यांची प्रकृती सध्या गंभीर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आहे. तसेच या संदर्भात अधिक तपास कोंढवा पोलीस करत आहेत. पुणे प्रतिनिधी, मराठी S news.